नमस्कार, मी doctor Sanjeevani Patil, gynaecologist practicing since last six to seven years. सात दिवसापूर्वी माझ्याकडे एक पेशंट आलेली, जिचे नऊ महिने पूर्ण कंप्लीट झाले होते आणि तिचं म्हणणं होतं की काल रात्रीपासून किंवा काल संध्याकाळपासून माझ्या बाळाची हालचाल मला जाणवत नाही आणि मला असं वाटलं होतं की बाळ झोपलेलं आहे. जेव्हा ती माझ्याकडे आली तेव्हा मी लगेचच तिचे फिटल हार्ट चेक केले, तेव्हा फिटल हार्ट मला मिळाले नाही. सोनोग्राफीमध्ये आयओडीज आलं, म्हणजेच गर्भातच बाळाची डेथ झाली होती. असं का झालं? जेव्हा आम्ही डिलिव्हरी केली तेव्हा आम्हाला कळलं की बाळाची जे नाळेचा धागा म्हणजे अंबिलिकल कॉर्ड आहे त्याच्यामध्ये खूप टाईट ट्रू not बसलेली आहे आणि ज्याच्यामुळे बाळाचा रक्तपुरवठा कमी झालेला आहे आणि बाळ पोटात दगावलं आहे. जर पेशंट वेळीच आमच्याकडे आली असती काल संध्याकाळीच, तर आपण बाळाचा जीव नक्कीच वाचवू शकलो असतो. त्याच्यामुळे फिटल मुवमेंट काउंट करणं खूप महत्त्वाचे आहे आणि ते आपल्याला प्रॉम्प्टली समजतात सत्ता अठ्ठावीस हप्त्यानंतर. त्याच्यामुळे प्रत्येक गायनेकॉलॉजिस्ट आपल्या पेशंटला अठ्ठावीस हप्त्यानंतर फिटल बाळाच्या हालचालीवर लक्ष ठेवा असं सांगतात. आता बाळाची हालचाल कशी काउंट करायची आणि किती असावी? दिवसभरात ॲटलिस्ट दहा ते बारा वेळा बाळाची हालचाल असायला हवी. आणि प्रत्येक काउंट कधी करायची? प्रत्येक काही तुम्ही खाल्लं, जेवण केलं, नाश्ता केला किंवा डिनर केला, त्यानंतर एक तास बसून पोटावर हात ठेवून बाळाच्या मुवमेंट काउंट करायचे. का? कारण जेव्हा तुम्ही काहीतरी जेवण जेवता, काहीतरी खाता, तेव्हा बाळाच्या मुवमेंट खूप जास्त होतात आणि त्या खूप प्रॉम्प्टली जाणवतात. जर तुम्हाला या दरम्यान कधी बाळाची मुवमेंट कमी वाटली तर तुम्ही जास्त वाट न बघता लगेचच गाय गायनेकॉलॉजिस्टकडे जायला हवं, जेणेकरून ते तुमची चेकअप तपासणी करतील आणि तुम्हाला सांगतील की नॉर्मल आहे की ॲबनॉर्मल आहे. जर अठ्ठावीस हप्त्यानंतर ह्या गोष्टी होत आहेत, जर आपल्याला गरज पडली तर आपण बाळाची लगेचच डिलिव्हरी करतो आणि बाळाचा जीव वाचवतो. त्यामुळे फिटल मुवमेंट काउंट करणं खूप जास्त आवश्यक आहे. Thank you.